हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. आता आपल्या दिवसाची सुरुवात काय अशीच होते रोज सकाळी, कारण धनुची एक्झाम सुरू आहे, सो त्याचं सकाळी आवरायचं. त्यात हो ना फर्स्ट शिफ्ट सुरू आहे, त्याच्यामुळे ते लवकर जातात. मग धनुला सोडायला जायचं, आणायला जातं, हे आणायला जायचं, ह्यातच मी खूप कंटाळून जाते. सो मग आल्यानंतर निवांत राहते, कारण फक्त दीड तास स्कूल असतं, त्यामुळे येण्या जाण्यात सगळा टाईम निघून जातो. तर मग ही कामं दुपारच्या नंतर मी करायला घेतली. धनुला झोपवलं होतं. असं म्हणतो ना आपण, करायला गेलं एक आणि झालं भलतंच, तसं माझ्या बाबतीत आज काहीसं झालं. म्हटलं बेडरूमपासून सुरुवात करूया. म्हणजे आधी गॅलरी वगैरे मी वॉश करून घेतली होती आणि कपडे वगैरे सुकायला टाकले होते. आता म्हटलं की पटकन बेडरूममधलं पण आवरून घेऊयात, कारण धनुला आज मी दिवसभर टी व्ही बघून दिलेली नव्हती, कारण त्याची एक्झाम सुरू आहे. सो मग म्हटलं टी व्ही जरा वेळ बंदच ठेवूयात, जरा दिवस आपण बंदच ठेवूयात. सो मग टी व्ही बंद ठेवली होती आणि मग तो काय खेळणी वगैरे खेळत बसला होता. आणि मग तिथं सगळी खेळणी वगैरे पडलेली होती. सो मग म्हटलं ती उचलून घेऊयात सगळी. तो झोपला होता बेडवरती आणि मी त्याचं जिथं काय ब्लँकेट ठेवलेलं होतं ना ते काढायला गेले आणि त्याचा पाय मी फक्त उचलला होता, तर त्याला लगेच जागा आली. आणि मग मला वाटलं की हा उगीच उठला, कारण मला फरशी वगैरे पुसायची होती. मग खूपच वेळ लागला मला कामाला आणि हा सोबत असला की कामं करायला मला खूप जास्त वेळ लागतो. टाईमपास पण तेवढाच होतो, काम पण करायला मन पण तेवढंच लागतं. पण काय होतं ना, लुडबुडमध्ये सुरू असते. कधीतरी फरशी पुसली आणि पाणी जरी ओलं असलं ना थोडंसं तरी असं वाटतं पडतोय की काय, म्हणून सारखी काळजी करावी लागते. म्हणून असं वाटलं होतं की हा झोपलाय तर मी पटपट काम आवरून घेत घेईल. गेले दोन तीन दिवस झालं मी काय फरशी वगैरे पुसलेली नव्हती. सो म्हटलं आज मस्त चकाचक पुसूयात. आणि खरंच सांगते, जेव्हा फरशी पुसलेली नसते ना तेव्हा घरामध्ये एवढी धूळ वाटते ना की काय सांगायला नको. इथं सगळी त्याची खेळणी मी बेडवरती उचलून ठेवली आणि त्याला स्वतःला सांगितलं की जे काय सगळं खाली काढलेस ना तू ते सगळं तुझ्या तुझ्या बॅगमध्ये टाकून दे म्हणून. आणि तो लगेच झोपेतून उठल्याच्या नंतर ना लगेच कामाला पण लागला होता. जसं सांगितलं ना तशी सगळी खेळणी त्या बॅगमध्ये त्याने आणून टाकली. आणि हॉलमध्ये पण प्रचंड राडा ठेवला होता बरं का त्याने पण. मग पहिलं म्हटलं की बेडरूममधलं क्लीन करूयात म्हणून म्हणून ते करायला घेतलं. आणि हॉलमधलं पण मी त्याला सांगितलं की तू उचलून घे सगळं म्हणून. त्याला तिकडं उचलायला लावलं, तोपर्यंत मी इकडं मग बाथरूममध्ये आले.
आता गुढीपाडवा आला आहे, सो प्रत्येकाची क्लिनिंग सुरू झाली असेल आणि माझी अजून तर कशातच सुरुवात नाही आहे, कारण गेले दोन तीन दिवस कसे गेले ना ते समजलंच नाही. असा विचार करत होते की क्लिनिंग करायची, पण जेव्हा विचार करते ना त्यावेळेस अजिबात माझ्याकडून होत नाही बरं का. हे तुमचं पण असंच असावं असं मला वाटते किंवा असेल पण असं मला वाटते. सो मग म्हटलं आता इथून क्लीन करून घेऊयात, कारण दोन तीन दिवस झालं बाथरूम पण क्लीन केलेलं नव्हतं, म्हणजे बेसिन वगैरे जे आहे ना ते वॉश केलेलं नव्हतं. मी रोजच्या रोज बाथ बाथरूम आणि टॉयलेट क्लीन करत असते, कारण मला ते जर नाही केलं ना तर मग मला ते खूप कसं तरी वाटतं, कारण रोजची ती सवय लागून गेलेली आहे. जसं दोन टाईम जेवणाचं लक्षात राहतं ना तसंच माझं टॉयलेट बाथरूम रोजच्या रोज क्लीन करायचं लक्षात राहतं आणि मी ते आठवणीनं करतेच. जेव्हा मी कपडे धुवायला गेले ना, कपडे धुवून झाले की लगेच तिथल्या तिथं वॉश करून घेते टॉयलेटसुद्धा आणि बाथरूमसुद्धा लगेचच, कारण धनु छोटा आहे, कधी सामलाचं वगैरे थोडंसं पाण्याचा डाग राहिला तर पडायची पण जास्त शक्यता असते. कारण लास्ट टाईम एक दोन वेळा तसंच झालं होतं, त्याला आंघोळ घातली आणि त्याला बाहेर घेऊन येताना तो जोरात डोक्यावरती पडलेला होता. त्याच्यामुळे मग मी खूप काळजी घेते ह्या गोष्टींची सगळे, जेणेकरून घडलेल्या गोष्टी परत घडू नये त्याच्यासाठी. इथे ना मी बाथरूमचा जो बेसिन आहे ना त्याच्यासाठी जे काय आपलं हार्पिक असते ना, ब्ल्यूवाला हार्पिक, तेच वापरते, दुसरं कुठलं काय वापरत नाही. त्याच्याने खूप छान असं क्लीन होऊन जातं. टाईल्स ज्या आहेत त्या घासण्यासाठी मी ना असा इस्त्रीसारखा ब्रश भेटतो ह्याच्यामध्ये डीमार्टमध्ये, सो मी तो आणला. एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची, पण आपलं काम पण खूप जास्त हलकं होऊन जातं आणि माझं तर काम खूप हलकं झालं आहे. तुम्हाला पण कधी वाटलं ना तर नक्की घ्या हा इस्त्रीसारखा ब्रश, खूप आपल्या कामात येतो. जो साधा ब्रश असतो ना त्याने वरती घासता येत नाही किंवा घासणी जरी हातात घेतली ना तरी पण ती व्यवस्थित निघत नाही. हा ब्रश एकदम इझीमध्ये आपलं सगळं क्लीन करून देतो, आपल्याला जास्त काही तामझाम करायची गरज पडत नाही. आज सगळ्या टाईल्स आहेत ना वरून वॉश करून घेतल्या, कारण मी असं फक्त आठ दिवसातून पंधरा दिवसातून असं वरून पाणी टाकत असते. खिडकी वगैरे छान वॉश करून घेतली. त्याच्यानंतर ना घरातली सगळी वगैरे फरशी पुसून घेतली. त्याच्यानंतर हे ऑफिसवरून आले आणि मी हॉलमधलं ना आज खूप जास्त असं मोकळं केलं होतं, म्हणजे जे माझं अरेका पामचं झाड आहे ते दुसरीकडे शिफ्ट केलं होतं आणि जिथं अरेका पामचं झाड ठेवलं ना ती जागा खूप मोकळी मोकळी वाटत होती. सो म्हटलं दुसरं कुठलं तरी इंडोर प्लांट आपण आणूयात. पण इथं कसं होतं ना, भरपूर नर्सरी आहेत, पण जे काय आम्हाला पाहिजे ना ते कधीच भेटत नाही. आणि एका नर्सरीत घराजवळ जी नर्सरी आहे ना मोठीची मोठी, तिथं गेलो होतो, पण ती नर्सरी नेमकी साडेसहाला बंद झाली आणि मी ह्यांच्या पाठीमागं लागली होती की आवरा आवरा आवरा, पण खूप वेळ झाला, चहा वगैरे पीत बसलो, त्याच्यामुळे घरी ती बंद झाली. पण माझं असं असतं ना, मला पाहिजे ना तर ते पाहिजेच असतं, मग ते उद्यावरती नाही जाऊन द्यायचं, मला आजच पाहिजे असतं. म्हणून त्यांनी मला दुसऱ्या तिसऱ्या नर्सरीमध्ये म्हणजे दोन तीन नर्सऱ्या फिरवल्या, पण तिथं कुठंच इंडोर प्लांट भेटत नव्हते. आणि इथं ह्या नर्सरीमध्ये गेलो आणि ना एवढी शेवंतीची झाडं होती ना की भयानक, आणि एवढी फुललेली होती ना की फर्स्ट टाईम मी असं बघितलं, एवढी फुललेलं फुलं होती ती. आणि मग ह्यांचं मन झालं की चला आपण शेवंती घेऊन टाकूया टाकूयात म्हणून, पण मी नको म्हणत होते, कारण मला अजिबात शेवंती परत घ्यायची नव्हती, कारण जेव्हा लास्ट टाईम आणलेली ना तेव्हा त्याच्यावरती पूर्ण मावा बसलेला होता आणि मग मला ते नकोसं वाटत होतं. पण ही शेवंती बघून ना माझं पण मन थोडंसं हे झालं की नाही चल घेऊन टाकूयात आपण. आणि हे तर म्हणले की घ्यायचंच आहे म्हणून, तू नको ह्या झाडांना पाणी वगैरे देऊ, जे काय काळजी घ्यायची असेल जे काय असेल ना ते सगळं माझं मी बघून घेईल, फक्त तू हातात आत्ता गाडीवरती जाताना घे, बाकीचं सगळं माझं मी बघून घेतो. आणि मग म्हटलं ठीक आहे चला, आपल्यावर नाही आहे ती जबाबदारी. कसं होतं ना, आपण पाणी जरी टाकलं ना तरी माझ्या हातातून झाडं जळतात म्हणजे जळतातच. आता जे काही इंडोर प्लांट लावलेले आहेत ना ते फक्त माझ्याकडून चांगले उगवलेत बस, मग मी बाकी काही हट्ट करत नाही एवढा झाडांसाठी आता, पण लावलेत बघू झाले छान ग्रो तर परत पण आणता येतील. तर मग संध्याकाळच्या जेवणासाठी ना मग स साधा सिंपल असा पावट्याचा भात बनवला होता, कारण ना मला असं भूक लागल्यासारखं वाटतच नव्हतं अजिबात. पण गंमत अशी झाली ना की जेव्हा जेवायला बसले ना तेव्हा एवढी एवढं खाल्लं ना मी भात की काही सांगायलाच नको. आणि सगळं जेवण झाल्याच्यानंतर ना मी ह्यांना बोलले की मला तर काहीच खायची इच्छा नव्हती आणि मी किती पोट भरून भात खाल्ला आहे असं. तर हे ना असं हे होणारच आता इथून पुढं, जोपर्यंत उन्हाळा सुरू आहे ना तोपर्यंत ह्या गोष्टी होतच राहत राहणार. पाणी पिलेलं असतं त्याच्यामुळे असं वाटतं की पोट गच्च आहे, पण खायला घेतलं जर एखादी वस्तू समोर तर मग आपल्याला भान राहत नाही असं होतं. परवा दिवशी केलेली कोशिंबीर आहे अशीच होती, खूप छान टेस्टी लागली कोशिंबीर. आज शेवट झाला, आता उद्या म्हटलं परत कोशिंबीर बनवायची म्हणून. आणि कोशिंबीर असल्यावरती जेवण खूप जास्त जातं असं मला वाटतं. वरून भाताच्या वरती म्हणजे भात बनवताना पण मी दोन तीन चमचे वरून तूप टाकलेलं होतं, कारण ह्यांना पावट्याचा मसाले भात खूप जास्त आवडतो. जेव्हा पावट्याची आमटी आमच्या घरामध्ये बनते ना तेव्हा मी पावट्याच्या आमटीमध्ये पण तूप टाकते, पण हे जेवण करताना परत वरून तूप घेतात. तर असं होतं आमचा जेवणाचा मेनू. वरून मस्त तूप टाकलं आणि भात खायला घेतला. आता भात खाऊन झालं की लगेच मग मी किचनमध्ये आले. म्हटलं आता जे काही भांडे वगैरे आहेत ना ते घासून घेऊ घेऊयात. गेले दोन तीन दिवस झाले मी घरातली संध्याकाळची जेवणाची आमची भांडेसुद्धा क्लीन करत नव्हते, कारण खूप जास्त वेळ व्हायचा सगळीच कामं आवरायला, प्लस व्हिडिओचं एडिटिंग वगैरे असायचं किंवा दुसरा कोणता व्हिडिओ शूट करायचा असं काम असायचं. त्यामुळे ना तीन दिवस एवढी मी बिझी होते, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ देत आता, आज आपण निवांत आहोत आणि आज चालायला वगैरे सुद्धा बाहेर कुठं गेलो नाही. सो म्हटलं आपण जे काय आहे ना घरातलं काम ते करून घेऊयात. विचार करते आता गुढीपाडवा येतोय, सो एक एक रूम क्लीन करायला घेऊयात. दोन दिवसामध्ये सगळं घर आवरायचं आहे. प्लस सगळ्यांच्याच भरपूर अशा कमेंट येत आहेत की किचन टूर दे म्हणून. सो त्याच्यासाठी मला आधी प्रिपरेशन करावे लागेल. जे काही किचन वगैरे आहे ना ते पूर्ण सेट करून घ्यावं लागेल किंवा जी काही क्लिनिंग आहे ती करावी लागेल, नाहीतर उगाच असं दाखवायचं म्हणायला म्हटलं ना की खूप कसं तरी वाटेल. सो विचार करते लवकरच तुमच्यासोबत होम टूर शेअर करायचा. तर इथे मग भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर लगेच मग गॅस वगैरे पुसून घेतलं. आता ह्याच्यावर भाकरी चपाती काय बनलेली नव्हती, धूळ वगैरे उडलेली नव्हती. सो म्हटलं फक्त वाईपनं आपलं पुसून घेऊयात जेणेकरून तो छान क्लीन दिसेल म्हणून. आणि ही तेलाची कढई खूप जास्त लुडबुड करते बरं का. एक तास दिला ना किचनला संध्याकाळी, एक किंवा दीड तास हार्डली, तर किचन एवढं छान वाटतं ना की सकाळची माझी मॉर्निंग आहे ना खूप जास्त फ्रेश होते असं मला वाटतं.
इथे आता आणलेली झाडं पण लावायची होती. गॅलरीमध्ये जे काही बॉक्स पडलेले होते ना ते पण उचलून ठेवायचे होते, म्हणजे ते भंगारमध्ये द्यायचं होतं. सो म्हटलं जे काय आहे ना ते एकाच पोत्यामध्ये भरून आपण भंगारवाल्याला देऊयात. आता हे काम सॅटर्डेला करावं लागेल नक्कीच, कारण गॅलरीमध्ये पण खूप मग अशी गचगच होते आणि ती गचगच म्हणलं की नको वाटतं. जी काय दुपारी धुतलेली कपडे होती ना ती म्हटलं ती छान सुकलेली होती, सो म्हटलं ती काढून ठेवूयात. आणि एवढी सगळी कपडे हातानं धुतलेल्याचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो बरं का. मशीनला कपडे लावले ना तर मन भरत नाही, कपडे धुतल्यासारखं वाटत पण नाही. जेव्हा अशी मस्त कडक कपडे सुकतात, एवढी चकाचक दिसतात ना, तेव्हा त्या केलेल्या कामाचं ना फळ भेटल्यासारखं वाटतं आणि मला तर खूप आनंद होतो बरं का. मला इथल्यापेक्षा ना असे गावाकडं कपडे धुतलेले असतात आणि ते खूप आवडतात. माझं तर वेगळंच काहीतरी असतं, म्हणजे मला कुठल्या पण गोष्टींचा जास्त आनंद होतो बरं का. अशी आहे मी, तर नक्कीच समजून घ्याल मला तुम्ही. तर इथे हे जे काय बॉक्स वगैरे होते ना ते फाडत होते. त्यांना ना सगळं काम प्रॉपर लागतं, असं म्हणजे नाही का केले ठेवले बस झाले असं ह्यांना गोष्टी कुठलीच आवडत नाही. भले घरातली असू देत, घराच्या बाहेरचे असू देत, धनुचे असू देत किंवा माझे असू देत, त्यांचं म्हणणं असतं की जी गोष्ट करतोय ना ते आपण प्रामाणिकपणे करायची आणि अगदी व्यवस्थित करायची. आता हे भंगारमध्ये द्यायचं होतं तरी पण त्यांनी ना एक एक पुष्टा त्यांनी सगळा वेगळा वेगळा केला आणि मग ते पोत्यामध्ये भरलं, अगदी व्यवस्थित रचलं होतं. बघू शकता झाडं वगैरे लावून घेतली ह्यांनी, सगळी तुळस वगैरे लावली आहेत छानशी. उद्यापासून रोज संध्याकाळी तुळशीमध्ये मी छान असा दिवा पण लावणार आहे. किचनमध्ये एवढी म्हणजे किचनमध्येच म्हणते सॉरी, गॅलरीमध्ये ना एवढी सारी धूळ सगळी साठलेली होती. आजच मस्त गॅलरी मी वॉश केली होती, पण ठीक आहे म्हटलं आता हे सकाळी उद्या सगळं छान असं आवरून घेता येईल. आनंदच काही वेगळा होता. जे शेवंतीची हिरवीगार फुलं आमच्या घरामध्ये उमललेली होती त्याचा. उद्या सकाळी मला हेअर वॉश करायचं आहे, सो म्हटलं हे आत्ताच हेअर ऑइलिंग करून घेऊयात, कारण सकाळी मग उठणार कधी, परत केसांना तेल कधी लावणार, परत धनुला सोडायला कधी जाणार, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हटलं की आता आपण केसांना तेल लावून ठेवूयात आणि सकाळी लवकर उठलं ना की पहिली आंघोळ करून मग हेअर वगैरे थोडेसे सुकले तरच घरातून बाहेर पडू वाटतं, नाही तर ते मग असं सगळं ओलं ओलं असेल ना किंवा केस जर अगदी चंपूसारखी बसली असेल ना तर मग मला नकोसं वाटतं. आणि काय मी हालत करून ठेवली माझ्या केसांची. माझे केस आधी खूप मोठी होती बरं का. लग्नानंतर ना काय मला बुद्धी सुचली आणि मी सगळी केस कट करून टाकली, पण मला त्याचं एवढं वाईट वाटत नाही, कारण मला छोटे केसच खूप जास्त आवडतात आणि ते खूप मला म्हणजे जे आहेत ना आत्ता केस तेच मला खूप जास्त आवडतात. आणि तुम्ही सगळेजणीच कमेंट करतात की तुझे हेअरकट कोणता आहे, तर आत्ता सध्या मी स्टेप कट केला आहे आणि ह्याच्या आधी माझा डायमंड लेअर कट होता, तो पण खूप छान होता, पण आता स्टेप कट खूप जास्त उठून दिसतोय असं मला वाटतंय, कारण सगळ्यांनाच हा कट खूप जास्त आवडतोय. केसांची वेणी घालून ठेवावी म्हटलं तर एवढ्या एवढ्या छोट्या केसांची कुठे वेणी बसतच नव्हती लवकर आणि मला मला खूपच कंटाळा आला, म्हणजे कसं तरी वाटत होतं. आधी दोन वेण्या माझ्या खूप मोठ्या मोठ्या पडायच्या आणि ते छोटी छोटीशी केसं, पण असू द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.